Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
आज परतूर शहरामध्ये व्यापारी महासंघ आणि समस्त व्यापाऱ्यांच्या समक्ष आम्ही भारतीय जनता पार्टी व नामदार लोणीकर साहेब व लोकप्रिय नेते विसा विकासाभिमुख चेहरा म्हणजे राहुल भैया लोणीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज व्यापाऱ्यांसोबत त्या ठिकाणी बैठक केली. पाठीमागे एक निष्पाप व्यापारी गोपाल शर्मा यांच्यावरती हल्ला झाला होता. ह्या हल्ल्याच्या विरोधामध्ये त्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी अशी मागणी केली होती की रस्त्यावरती जे काही छुटपूट गाड्या लागतात आणि याच्यामुळे जो काही व्यापाऱ्यांना त्रास होतो किंवा त्यांच्यामध्ये वादावादी होऊन जो काही संभ्रम तयार होतो आणि त्यातून भांडण निर्माण होतात, त्या दिवशी त्यांना मारहाण झाली, त्यांच्या पायाला रॉड टाकावं लागले, त्यांच्या इथं हाडा हड्डी तुटली आणि हे सगळा प्रकार पाहता त्यावेळी संवैधानिक पद्धतीनं व्यापाऱ्यांनी मोर्चा केला आणि त्या मोर्चामध्ये मागणी केली की ही गाडी हटवण्यात यावी. बरं, असंही नाही की जे काही गाड्यावाले हे सर्वचे सर्व दोषी आहे त्याच्यामध्ये, असंही आम्ही काही म्हटलं नाही. आम्ही असं सांगितलं की बुवा तत्कालीन जी काही भाजी मंडी आहे शहरामध्ये मोठ्या भागामध्ये, त्या भाजी मंडीमध्ये ह्या सर्व हातगाड्यावाल्यांना ज्यांचा पोटा पाण्याचा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे यांना जागा द्या, भलेही त्यांना रोडवरती मोकळं ठेवायला लावा आणि त्या ठिकाणी तुम्ही जागा द्या, अशी एक माफक मागणी त्या ठिकाणी केली असताना समोरचे काही अजित पवार गटाचे, शरद पवार गटाचे, त्या ठिकाणचे त्या समाजाचे नगरसेवक त्यांनी काय केलं की तीन महिन्यानंतर आता परतूरला दोन दीड दोन महिन्यानंतर आता इलेक्शन आहे आणि याला राजकारणाचं स्वरूप कसं देता येईल, मग वोट बँकेचं राजकारण करायचं आणि मग जो काही समाज आहे त्या समाजाला आपल्या दिशेनं कसं वळवायचं याच्यासाठी यांनी षडयंत्र रचलं आणि परतूर शहरातील व्यापाऱ्यांच्या हातगाडा मागवण हटव हटवण्याच्या ज्या बातमी आहे ह्या ह्या गोष्टीला यांनी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी घेतलं की व्यापाऱ्यांच्या दुकाना पाडा असं निवेदन त्या ठिकाणी अजित पवार गट आणि शरद पवार गटाच्या त्या ठिकाणी असणाऱ्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी दिलं. आणि ते निवेदन असं होतं की व्यापाऱ्यांचं अतिक्रमण आहे. नामदार लोणीकर साहेबांनी त्यावेळी सीओला फोनमध्ये बोलत असताना त्या ठिकाणी सूचना केली की परतूरला उड्डाणपूल झाला, त्याचवेळी व्यापाऱ्यांचं होतं असलेलं नसलेलं ते काही जे अतिक्रमण असेल ते बाजूला केलेलं आहे आणि त्याच्यानंतर उड्डाणपूल तयार झालेला आहे. त्याच्यानंतर शिस्तीमध्ये वाहतूक आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं असताना कोणीतरी मुद्दामून दोन तीन दिवसावर इलेक्शन आलं म्हणून हे राजकारण करतंय. आमचा विरोधकांना सवाल आहे की व्यापाऱ्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न असताना तुम्ही व्यापाऱ्यांना फोन केले, तुम्ही व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी नाटक म्हणून भेटायला गेलात, ज्यांनी मागणी केली, ज्यांचं पडलं थोडंफार तर त्यांच्या बाजूनही ज्यांनी पाडायची मागणी केली तो त्या ठिकाणी बसलेला आहे.
ह्याची कुठंतरी चिकित्सक बुद्धीनं सामान्य नागरिकांना माझी विनंती आहे की तुम्ही याच्यामध्ये त्या ठिकाणी विचार करावा गांभीर्यानं आणि याच्यामध्ये जे कोणी राजकारण करते ते राजकारण मोडीत काढावं. त्या ठिकाणी ज्यांनी व्यापाऱ्यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचलं ते त्या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यापर्यंत त्या ठिकाणी गेले आणि एस पी साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत खोटा नेरेटिव्ह त्यांनी पसरवला की नामदार लोणीकर साहेब फक्त हिंदूंचीच भूमिका घेत आहेत, मुस्लिमांच्या विरोधात काम करत आहेत. असं कुठल्याही लोणीकर साहेबांनी कुठल्याही समाजाच्या विरोधात अन्याय ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणीच त्यांनी त्याच्या बाजूची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कुठलंही जातीय धार्मिक आमचं वातावरण करण्याचा त्या ठिकाणी कुठलाही प्रयत्न नव्हता, पण मुद्दामून विरोधक व्यापाऱ्यांना ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ओढत आहेत आणि सहानुभूतीचे फोनही तेच करतात आणि व्यापाऱ्यांची दुकानं पाडा म्हणूनही त्यांचीच मागणी असते. हा दुटप्पी भूमिका आणि ही काही डबल ढोलकी या ठिकाणी शहरामध्ये वाजवली जात आहे. या डबल ढोलकीला कुठंतरी शहरांनी येणाऱ्या काळात चाप द्यावा आणि यांना येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मी राजकीय बोलणार नाही, पण यांना धडा शिकवल्याशिवाय तुम्ही राहू नका, एवढी या ठिकाणी मी या प्रसंगी विनंती करतो. आमदार लोणीकर साहेब व महाराष्ट्राचे युवा नेते लोकप्रिय राहुल भैया लोणीकर हे अत्यंत त्या ठिकाणी व्यस्ततेमध्ये महाराष्ट्रामध्ये असतात. भैयांकडे आता सचिव म्हणून महाराष्ट्राची जबाबदारी आहे भारतीय जनता पार्टीची. गावगाड्यामध्ये व्यापाऱ्यांना त्रास देण्याची कुठली मानसिकता आमच्या या नेत्यांची नसताना देखील त्यांच्याबद्दल खोटे नाटे आरोप करून नामदार लोणीकर साहेबांना व नामदार भैया साहेबांना, राहुल भैयांना त्या ठिकाणी बदनाम करण्याचा डाव या ठिकाणचे विरोधक आखत आहेत. या बदनाम करण्यामध्ये जे षडयंत्र त्यांनी रचले ते अशा प्रकारचं आहे की अतिक्रमण पाडा म्हणून म्हणूनही मागणी तेच करणार आणि पाडायला लागल्यानंतर त्यांना सहानुभूती देताना नामदार लोणीकर साहेबाचं आणि नामदार भैया साहेबाचं नाव घ्यायचं आणि त्यांनी तिथं असं म्हणायचं की त्यांनीच ते पाडायला लावलं. म्हणजे डबल ढोलकी जी वाजवली जाते शहरामध्ये, जे काही नामदार लोणीकर साहेब व राहुल भैया यांना बदनाम करण्याचं जे षडयंत्र या ठिकाणी रचल्या जाते ते हाणून पाडण्यामध्ये आम्ही आज त्या ठिकाणी यशस्वी झालेलो आहोत. संपूर्ण व्यापाऱ्यामध्ये आम्ही सकारात्मक मेसेज त्या ठिकाणी दिलेला आहे. कुठलंही कारण नसताना विनाकारण तुम्ही व्यापाऱ्यांना टार्गेट करत आहात आणि आमच्या नेत्यांचा त्या ठिकाणी तुम्ही अपमान आणि षडयंत्रपूर्वक जाणीवपूर्वक तुम्ही बदनामीचे जे काही षडयंत्र रचले ते सर्व व्यापारी समाजाच्या त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे आणि समाज सुज्ञ झालेला आहे, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आज शहरातले पाचशे ते सहाशे व्यापारी त्या ठिकाणी मार्केट कमिटीच्या बैठकीला आले होते. नामदार लोणीकर साहेब व राहुल भैया लोणीकर यांनी या सर्व व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. व्यापाऱ्यांमध्ये काहीतरी संभ्रम आणि काहीतरी वेगवेगळे जे काही नेरेटिव्ह विरोधकांच्या मार्फत त्या ठिकाणी पेरण्यात आले होते, त्याबद्दल नामदार लोणीकर साहेबांनी व राहुल भैया यांनी त्या ठिकाणी त्याचं खंडन केलं आणि याच्या अगोदरही पन्नास वर्ष आणि याच्या पुढचेही पन्नास वर्ष व्यापाऱ्यांच्याच बाजूची भूमिका आम्ही घेणार आहोत, व्यापाऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही असं विधान त्या ठिकाणी नामदार लोणीकर साहेबांनी केलं आणि व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. काही व्यापाऱ्यांच्या मनामध्ये जाणीवपूर्वक काही लोकांनी आता होऊ घातलेल्या इलेक्शनच्या अनुषंगानं षडयंत्र करण्याचा प्रयत्न केला होता की बुवा ह्याच्यामध्ये असं झालं की काही लोक जे आहे उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत गेले. नामदार लोणीकर साहेबांनी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील आणि त्या ठिकाणचे असणारे सन्माननीय नामदार महाराष्ट्राचे देवाभाऊ मुख्यमंत्री यांच्यापर्यंत हा विषय सकारात्मकपणे पोहोचवलेला आहे. नामदार लोणीकर साहेबांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांना मी कळवलेलं आहे की घटना कशा स्वरूपाची होती, त्या घटनेला कशा स्वरूपाचं वळण देण्याचा प्रयत्न स्थानिकच्या विरोधकांनी केला, व्यापाऱ्यांना भरडून काढण्याचा प्रयत्न याच्यामध्ये होत आहे. हे सगळा संभ्रम जो काही तयार झाला होता शहरामध्ये, नामदार लोणीकर साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांसमोरही व्यापाऱ्यांची भूमिका योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी मांडली व व्यापाऱ्यांना आता त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे.